नमस्कार मित्रांनो, आपल्या SWARNIM KOKANमध्ये पुन्हा एकदा तुमचा सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आमच्या वेंगुर्ल्यामध्ये पुण्यावरून हे गेस्ट इलेले आणि त्यांका घेऊन आम्ही चाललो ह्यो सुंदर असो आमचो निसर्ग दाखवण्यासाठी. आम्ही आता असो निवती आणि म्हापण ह्या एरियामध्ये. तर म्हापणची देवी आणि या ठिकाणी म्हापणचा शिवशंकरांचं मंदिर दाखवून ह्यांका आम्ही घेऊन चाललो निवतीची डुंगोबाची देवराई दाखव. तर डुंगोबाची देवराई नक्की असा तरी काय आणि देवराई हो शब्द कशासाठी रिलेटेड असा ह्या आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, तुम्ही कधी कोकणामध्ये इलास आणि कोकणात शिरताच तुमका जर या ठिकाणी गाव सुरू झाले की तुमची गाडी अगदी व्यवस्थित आणि हळू चालवा, कारण या ठिकाणी गुरंढोरं, प्राणी तसेच लहान मुलं अचानकच रस्त्यामध्ये येऊ शकतात. तसंच या ठिकाणी वळणावळणाचे रस्ते पण असतात. समोरून अचानक येणारी ST किंवा वाहनं ही तुमका धडक पण देऊ शकतात. त्यामुळे गाड्या या ठिकाणी अगदी सुव्यवस्थित आणि हळू चालवा आणि आमचं हे कोकण जपण्यासाठी आमका मदत पण करा. कोकणातील ही सुंदर हिरवळ कायमस्वरूपी बारामाही असता. अशी हिरवळ तुमका इतर कुठे ठिकाणी बघूक मिळाची पण नाही. असो आमचो ह्यो सुंदर कोकण. आणि ह्योच रस्तो आम्ही पार करत करीत हे वळणाचे रस्ते, आंब्यांचे बागा, काजूचे बागा पार करीत फायनली आम्ही निवतीमध्ये डोंगोबाच्या देवराईच्या ह्या पॉईंटवरती येऊन पोचलो. ह्यो माझ्या समोरील रस्तो ह्यो निवती बंदरावरती जाता आणि या ठिकाणी बघा, हो डाव्या बाजूक एक रस्तो खाली गेलो हा, तो मातीचो कच्चो रस्तो असा. ह्यो जाता डुंगोबाच्या देवराईकडे. कोकण, सुंदर लाल माती आणि हिरवळ, पक्ष्यांचे आवाज, असो ह्यो सुंदर कोकण. आणि ह्या कोकणाची खरी ओळख म्हणजे शेणाने सारवलेली अंगणं आणि कौलारू घरा हीच असा. डुंगोबाच्या देवराईकडे जाण्यासाठी ही पायवाट खालती जाता आणि ही पायवाट सुपारी आणि नारळ यांच्या कुळागरातून एक नदी क्रॉस करून पुढे जाण्यासाठी मार्गस्थ होता. कोकणात आमच्या हिरवळ असल्यामुळे तुमका उन्हाचो तडाखो इतको काय खास असो बसाचो नाही, कारण सुंदर असो इकडे हवा आणि वारो सुटलेलो असता. त्यामुळे थंड हवेची झुळूक ही तुमका कायमस्वरूपी जाणवतच असता आणि त्यामुळे वातावरण पण अगदी थोडाफार थंड पण असता. डुंगोबाच्या देवराईकडे जाण्यासाठी आमका थोडंफार उशीर पण होय होतो, कारण हे जे पर्यटक गेलेले त्यांका अशा रानावनातून चलण्याची सवय नाही, कारण ही वाट पण पूर्णपणे मातीची आणि दगडाची असा. त्यामुळे यांच्यासोबतच हळूहळू ह्या देवराईकडे आम्ही जात होतो.
मगाशी सांगितलेली हीच ती नदी असा. नदी म्हणजे ह्यो एक व्हाळ असा आणि पावसामध्ये ह्यो तुडुंब भरान वाहता आणि ह्योच व्हाळ पावसामध्ये क्रॉस करताना नाकामध्ये दम येता, कारण जवळजवळ ढोपर भरते, कधी कधी कंबरभर पाणी पण होता. आमचे बरेच पर्यटक कधी कधी हो व्हाळ घाबरून न क्रॉस करताच रिटर्नच डुंगोबाची देवराई न बघता घरी पण गेलेले असत.
हो, welcome to डुंगोबाची देवराई. पुढे चप्पल काढायची हा. त्या देवराईमध्ये तुमचं स्वागत आहे. पुढे चप्पल काढायची आहे हा. पुढे सांगते. आले सगळे?
मित्रांनो, ह्या डुंगोबाच्या देवराईमध्ये जाण्यासाठी ह्या झाडांच्या खालून वाकून अशा प्रकारे जावचा लागता. आता देवराई म्हणजे काय हे आपण बघूया.
तुम्ही आता देवराईमध्ये शिरताय हा. जात असते शांत थंडावा सगळा तुम्हाला जाणवणार.
देवराई म्हणजे जंगलातील एक समृद्ध भाग किंवा एक वेगळा राखीव ठेवलेला जंगल. तसेच देवराई म्हणजे देवाच्या नावाने राखलेले किंवा पवित्र समजले जाणारे जंगल होय. इंग्रजी भाषेमध्ये देवराईक सेक्रेड ग्रोव्ह असा म्हटला जाता. जगभरामध्ये अनेक लोकांनी अशा प्रकारची वना अजूनही राखून ठेवलेली असत. ही वना अत्यंत निबिड असतात. ह्या देवराईंमध्ये उंच उंच वृक्ष, जाड जाड खोडं असलेली, तसेच कधी कधी जमिनीवरती पसरलेले वेली आपणाक बघूक मिळतात. पाऊल टाकताच भलं मोठं पाचाळ्यांचो थर, त्यातून धावणारे नानाविध प्राणी, मधूनच दिसणारे विविध पक्षी आणि विविध प्राणी आपणाक ह्या देवराईमध्ये बघूक मिळतात. तसेच ह्या देवराईमध्ये बारमाही पाण्याचे सुंदर असे थंड झरेही वाहत असतात. हीच पाण्याचे झरे आजूबाजूच्या वाडी वस्त्यांसाठी आणि गुराढोरांसाठी याचो उपयोग होता. ह्याच देवरायांमध्ये अनेक औषधी वनस्पतीचा भांडार पण सामावलेला असता. केलेल्या संरक्षणानुसार प्राण्यांच्या अनेक दुर्मिळ जाती नष्ट होत चाललेल्या असत. ह्या प्रजाती धोक्याच्या पातळीवर असल्यामुळे प्रजाती फक्त ह्याच देवरायांमध्ये आपणाक बघूक मिळतात. मित्रांनो, देवरायांचं उदय आणि त्यांचं अस्तित्व आणि संवर्धन ह्याका सुद्धा एक परंपरा असा. प्रत्येक देवराईच्या काही विशिष्ट श्रद्धा, संकेत आणि परंपरा पण असत. हजारो वृक्ष आणि त्यांच्या शेकडो प्रजातींची मिळून अनेक देवराया बनलेल्या आपल्या भारतामध्ये अजूनही असत. गावामध्ये एखादा देऊळ बांधला आणि तिकडे 10-12 झाडं लावली म्हणजे देवराई होता असा नाही, तर देवराईचा क्षेत्र ह्या प्रचंड मोठा असता, त्याका बंधन नसता आणि त्याच देवराईची नाळ ही ह्या गावाशी जोडलेली असता, ह्या क्षेत्राशी जोडलेली असा. ह्याका किमान एक बंधन असा. त्याचे संवर्धन करण्याचं काम हे गावकरी बारमाही करत असतात. तसेच वनविभागाचे पाश्चात्य झाडं लावून वाढलेल्या जंगलात देवराई म्हणता येत नाही.
आता आपण ह्या डुंगोबाच्या देवराईचा दर्शन करूया.
मग त्याने निसर्गामध्येच राहून आपण आपली जीवनशैली कशी विकसित करायची किंवा ती जगायची हे त्यांना जास्त माहिती होतं, जे आमच्या आजच्या पिढीपेक्षा. म्हणून त्यांनी, जसं मी तुम्हाला मगाशी म्हणालो, प्रत्येक झाड, प्रत्येक वनस्पती, प्रत्येक पान सुद्धा हे औषधी असते. एखादी झाडाची मुळी सुद्धा औषधी असते. हे त्यांना महत्व माहिती होतं. आज आपण कसं मेडिकल असल्यामुळे एक गोळी खातो निघून येतो. पूर्वीच्या वेळी ते नव्हतं, त्यामुळे त्यांना ह्या गोष्टी माहीत होत्या.
वनौषधी.
आणि त्यांनी ह्या गोष्टी का जपल्या, तर ह्या औषधी आहेत किंवा निसर्गाचं जो समतोल राखला जातो ह्यासाठी त्यांनी त्या गोष्टी जपलेल्या आहेत. आता झालंय की बऱ्याच गोष्टी आपण बघतो जिकडे तिकडे तोडफोड होते किंवा ह्या गोष्टी ज्या जंगलांचा ऱ्हास होत चाललाय, त्यामुळे आपला ग्लोबल वार्मिंग जे आहे त्याच्यावर परत परिणाम झालेला आहे. ह्या या गोष्टी बऱ्याच झाल्या आहेत. आणि आता कोकणामध्ये ज्या जमिनी विकत घेतल्या जातात त्यामुळे काय होतं, त्याचा ऱ्हास केला जातो, म्हणजे देवराई कमी झाली. आणि देवराई का जपली गेली, तर एक देवाचं स्थान आहे आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर तो देवराई, हे बेसिक. आणि प्रत्येक गावात कुठे ना कुठे देवराई असते. आणि हे कोकणाने देवराई जपल्यामुळे जंगल जपली, जंगल जपल्यामुळे बाकीची संस्कृती जपली आणि कोकण राहिलं. आणि त्यामुळे इथलं जे वातावरण आहे, म्हणजे चांगली हवा किंवा चांगला खूप पाऊस, ह्या सगळ्या गोष्टी राहिल्या. आता एक प्रश्न येईल की ते तुम्हाला पाषाण दिसतं, इथे तुम्हाला मूर्ती दिसत नाही.
हा.
शंकराची पिंडी असते, एक दगडच असतो.
हो.
आमचे जेवढी देवस्थानं आहेत ही पाषाण स्वरूपात आहेत, म्हणजे पिंडी ते ब्रह्मांडी हे जे आपलं सूत्र आहे. म्हणजे आपण एकदा समजा चहा हे घेतलं, काय म्हणतात ते, एक साखरेचा कण घेतला काय आणि पोतभर साखर घेतली काय, तर त्याचे जे फॉर्म्युलाज आहेत ते सेम आहेत, तेच आहे.
अंश सगळे सेम असतात.
म्हणजे ह्या हा म्हणजे सतत आपण बघा पिंडीवरती अभिषेक करत राहतो, तसं तीच पद्धत आहे.
अंश रूपाने पूजा.
आमची कुठलीही देवस्थानं म्हणजे सातेरी आहेत, ज्याला आमच्याकडे गाव राहाटी म्हणतात, 12 पंचायत आहेत, भावई आहे किंवा रवळनाथ आहेत, तर त्यांच्यासमोर एक पाषाण असतं.
आणि बाकी इतर मूर्ती असतील, पण पाषाण हे मेन असतं. म्हणून आमची देवस्थानं पाषाणी जी निसर्गाशी अटॅच झालेली आहेत आणि ह्या सगळ्या समतोल आम्ही राखत होतो आणि आम्हाला पुढे ते जपायचं आहे आणि आम्हाला तुमच्यासारख्या लोकांना ह्या गोष्टी सांगायच्या आहेत. तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा, मी माझ्या परीने त्याचं शंकांचं.
इथे एवढे घंटे कशासाठी?
ह्या घंटा हे जागृत स्थान आहे, म्हणजे मी आलो, माझा काहीतरी नवस केलाय आणि तो मनोकामना पूर्ण झाली तर मी ते घंटा बांधले.
ते नवस म्हटले की बांधलाय. मनोकामना पूर्ण झाली.
मग त्यामुळे विचार करा की खूप होत्या, म्हणजे हे तर नथिंग, खूप खूप होत्या, आता तेवढं नाही.
किती लोकांचे?
असं इकडे तिकडे पण असतील असं पडलेलं.
आहे ना, सगळीकडे बांधलेलं.
देवराईचा मूळ ह्या वैदिक संस्कृतीपासून सुरू झाल्याचा दिसून येता. देवराई ह्या संकल्पनेचो उगम कसो झालो याच्याविषयी अजूनही अनेक मतप्रवाह असत. अश्मयुगीन काळात जेव्हा शेतीसाठी जंगलतोड सुरू झाली आणि तेव्हा जंगलाचे महत्त्व देखील लक्षात ह्या ठेवला गेला असावा. त्यातून मानवाच्या देवावरील श्रद्धायुक्त भीतीचा योग्य वापर जंगलाच्या रक्षणासाठी व्हावा आणि संवर्धनासाठी व्हावा म्हणून ह्या देवराया जपल्या गेल्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही होती डुंगोबाची देवराई. अत्यंत सुंदर, शांत. तुम्ही कधी जर इलात तर ह्या डुंगोबाच्या देवराईक नक्की भेट द्या आणि हो निसर्ग जपा. या ठिकाणी कुठलीही मोडतोड, पानं तोडणं किंवा कुठल्याही गोष्टी काढणं ह्या अलाउड नाही असा. तर जर इलात तर हो निसर्ग देवता जपण्याचो तुम्ही काम करा. आपण आता ह्या डुंगोबाच्या देवराईमधून बाहेर पडलो आहे.
तर माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुमका डिंगोबाची देवराई ह्यो विषय कशा प्रकारे वाटलो ह्या तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समधून माका नक्कीच कळवा. तुम्ही कधी जर ह्या वेंगुर्ल्यामध्ये इलात तर आपण डोंगोबाच्या देवराईक नक्कीच भेट देऊया. पुन्हा आपण एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. या ठिकाणी कोकमाचं सरबत पिऊन आम्ही तर आमचा जीव थंड करतो.
मिरची टाकली आहे का?
तुम्ही कधी येतास आम्ही तुमची नक्कीच वाट बघतो.
ह्या कलर पण नैसर्गिक आहे.